हा हिंदू समाज म्हणजे सर्व विश्वाचा गुरु आहे आणि हिंदू समाजामध्ये एवढी सहनशीलता आहे. मला अभिमानानं सांगावं वाटते, एखादा मुस्लिम आपल्याला आदाब म्हणलं की आपणही त्याला आदाब म्हणतो. याच्यासाठी आपल्याला सर्वांना आपली मान खाली घालावं लागते. त्याच्या मुखात कधी राम राम येणार नाही. आपले लाचार या राजकारणामुळं मस्जिदीमध्ये जाऊन नमाज सुद्धा पडू लागले, कारण ही हिंदू संस्कृती नाही. तुम्ही राजकारण करा, खुर्चीसाठी झगडा, पण समाजाला जपून सर्व काही कार्य करायचं असते. अहो, मतासाठी तुम्ही जर भीक मागत असाल, त्याचे पाय चाटत असाल, तुमच्यासारखा लाचार हिंदू या जगामध्ये दुसरा कोणी नाही. कारण जगामध्ये महान विभूती, महान साधू संत होऊन गेले, त्यांचे ध्यान करून करून आम्ही पवित्र होतो. असे साधू संत पुरुष धन्य आहेत. जरी त्यांचे देह विलीन झाले तरी त्यांचा व्यवहार, त्यांची कृपा, त्यांचे आशीर्वाद अनेक आमच्या पाठीशी आहे. म्हणूनच विश्व हा जगामध्ये महान विभूती आणि महान साधू संतांमुळे हा जग या ठिकाणी आहे. त्रेतायुगापासून हा भूतळामध्ये अयोध्येमध्ये रामाचा जन्म झाला आणि आज सुद्धा ते संस्कृती आपण कायमस्वरूपी आहोत. जगामध्ये सर्वच काही हिंदू असे नाही, पण काही लोक असे आपल्याला जसं एखादा कांद्याचा ढग असल्याच्या नंतर त्याचा नासका कांदा त्या सगळ्या ढगाला नाश करते, त्याचप्रमाणे आपल्या हिंदू समाजामध्ये असे नासके कांदे आहेत, त्याला आपण खरोखरच रस्त्यावर आपण समाजाला आणलं पाहिजे. जोपर्यंत आपण या समाजाला एकवटणार नाही तोपर्यंत आपला समाज सर्व समाजाचं मूळ आहे. आणि जसं वडाचं झाड असं विशाळ असते तसा हिंदू समाज सुद्धा विशाळ आहे. आणि सर्व जगामध्ये जरी संस्कृती जर तुम्हाला शोधायची असेल, देव जर शोधायचा असेल, साधू संतांचं वंदनीय पूजनीय जर पवित्र ठिकाण जर पाहायचं असेल तर आपल्याला भारतामध्येच यावं लागते. अन्य ठिकाणी हे संस्कृती नाही. भारतीय संस्कृतीमध्ये त्याग व पवित्रपणा याला फार मोठे स्थान आहे. केवळ पैसा, केवळ सत्ताला भारतीय माणूस मान देत नाही, त्यामागे त्याग व पवित्रपणा पाहिजे. राजांच्या पालख्या कधीही भारतीय माणसाने उचलल्या नाहीत, पण लाखो लोक संतांच्या पालख्या दरवर्षी घेऊन फिरतात.
जनक राजा होता म्हणून नाही, म्हणून त्यांचे नाव प्राप्त काळी. निव्वळ पैसा आणि सत्ताला कधीही मान दिला नाही. भारतीय संस्कृतीमध्ये त्याग व पवित्रपणा याला फार मोठे स्थान आहे. म्हणून भारतीय संस्कृती आपण सांगतो, पूर्वजांना आपल्याला शिकून दिलेलं आहे की साधू संतांच्या पावलावर पाऊल टाकून तुम्ही ती संस्कृती जपली पाहिजे. आपल्याला या विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो, अन्य काही दुर्गा वाहिनी असो, या सर्वांचे आमच्या दिदी जे संभाजीनगरमधून आलेले आहेत त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. एक दोन शब्दाचा 2 मिनिटाचा मला वेळ दिल्यामुळं एक सर्व संतांतर्फे माझं आशीर्वचन या ठिकाणी थांबवतो. जय श्रीराम.
जय म्हणायचं आहे. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.